मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलोची दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तयार राहायचं. इरफान शेख रत्नागिरी लाल कास्टमध्ये, उदयराज कोले सोलापूर शहर निळ्या कास्टमध्ये.
हो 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 शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे बापू.
बस हो.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते एकोणऐंशी किलोची कुस्तीला सुरुवात होत आहे.
बापू आवळेची रणहलगी, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूरची.
लाल कास्टमध्ये ते पैलवान
मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो ब्रॉन्झ पदकाची
युवराज मडवी कल्याण, निळ्या कास्टमध्ये
चालू कुश्ती के पश्चात अथर्व जगताप पुणे जिला लाल पट्टी, विष्णु तनपुरे लातूर नीली पट्टी.
कुस्ती.
चलिए पहलवान.
वातावरण जरी थंड असलं तरी मॅट क्रमांक एक वरती अतिशय गरम आणि कडक कुस्ती चालू आहे. एकच फाईट आणि वातावरण टाईट. नऊ दहा असा कुस्तीचा गुणफलक, अक्षरशः गुणाची गारपीट होत आहे. बस
आणि कुस्तीला सुरुवात होत आहे.
अकरा दहा असा गुणफलक चालू आहे मॅट क्रमांक एक वरती. धो धो पाऊस पडत आहे गुणाचा.
धोबी
कोणाच्या गळ्यामध्ये ब्रॉन्झ पदक पडणार याची उत्सुकता मॅट क्रमांक एक वरती सिगेला पोहोचलेली आहे.
हो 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 संघर्ष यात्री शिवराज वाकोडे,
एकोणऐंशी किलो कुस्ती चालू आहे.
एनसीबी एसपी विद्यार्थी अध्यक्ष नागपूरहून उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार व्हायचा आहे महेश कालापाड वाशिम लाल कास्टूम, हरी पवार नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार व्हायचा आहे.
राजेंद्र भांडवलकर, सचिनजी चव्हाण यांच्या हस्ते मान्य श्री शिवाजीराव वाकोडे साहेबांचा सन्मान होणार आहे व्यासपीठावरतीच.
पुन्हा भारद्वाज
आज हे तुम्हाला स्क्रीन बोर्ड दिसता, पवन बेंद्रे महाखे चे सर्वे सर्वा पवन बेंद्रे
आणि कुस्ती
और इस समाप्ति के
यांचं मी स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश देशमुख लातूर हे विजय.
कोल्हापुर के पहलवान गुड्डू बोते पहलवान विजयी.
आज हो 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 हो
बाप रे बाप, मॅट क्रमांक एक वरती अकरा बारा असा गुणफलक. हो, हे तिथं होळी.
पैलवान माऊली कदम यांचाही सन्मान होणार आहे, आपण पुढे यावं.
महेश कालापाड वाशिम लाल कास्टूम मध्ये या. महेश पहलवान चला लवकर.
माती आखाडा क्रमांक एक वर एकसष्ट किलोच्या सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकाच्या
हरीश पवार नाशिक. कुस्ती संपली घ्यायचं पहलवान.
दोन कुस्त्या झाल्यानंतर परत महाराष्ट्र केसरी गटाच्या माती विभागाच्या कुस्त्या माती आखाडा क्रमांक एक वर सुरुवात होणार आहे, नोंद घ्या.
मयूर
मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तेरा बारा असा गुणफलक चालू आहे.
हो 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 शिस्ती सगळं शिस्तीत घ्या.
विष्णु तनपुरे
बस
माऊली कदम यांचा सन्मान केला जातोय. कर्जत तालुका कुस्तीगीर संघ आणि लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवाराच्या वतीनं
एकच जण कोचिंग करा.
प्रवीण वाडगावकर कोल्हापूर
पाहुण्यांचा व्यासपीठावरती सन्मान होतो.
मयूर दगडे लाल कास्टूम तयार राहा.
लालपे
मयूर दगडे पुणे जिल्हा लाल कास्टूम.
बस.
महेश पांगारकर जळगाव निळा कास्टूम चालू कुस्तीनंतर तयार आहे पहलवान.
आणि सतीश कुंभार कोल्हापूर निळपे.
संयोजकांनी एका जागेवर थांबू नये.
चला एकसष्ट किलो
एक एक एका विभागाला एक असू द्या, बाकीचे खाली व्हा.
पंचाचा निर्णय अंतिम असा.
कांस्य पदकासाठी लढत लागते.
शांतता शांतता. एक एक जण एक जण कोचिंग.
प्रवीण वाडगावकर कोल्हापूर वरात करा लाल फीत आणि सतीश कुंभार कोल्हापूर निळेपीठ.
बॅरिगेट पशी गर्दी नको.
आखाडा क्रमांक चार, आखाडा क्रमांक
वैभवदादा पवार, अजय
कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर.
दो कुश्ती का विभाग बयानवे बयानवे किलो के पहलवान तैयार
अजय नेटकेंचं गर्दी नको.
संपलेल्या कुस्तीमध्ये हरीश पवार हे पैलवान विजय.
रहे. बयानवे किलो राम हरि धुमाळ कल्याण लाल पट्टी, अभिजीत शेंडे पुणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये उदयराज सातारा विजय.
माती आखाडा क्रमांक एक वर कांस्य पदकासाठी लढत लागते आणि
उदयराज
मयूर दग
दोन्ही खेळाडू कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर अशी लढत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
एकसष्ट किलो एकसष्ट किलो मॅट क्रमांकावरती
मयूर दगडे पहिला पुकार.
हो हो जरा एक शिस्तीत शिस्तीत घ्या.
दुसरी ब्रॉन्झ पदक लागत आहे.
माईक जरा कंट्रोल करा.
महेश पांगारकर पहिला पुकार.
शिस्तीत, गडबड करू नका.
एकोणऐंशी किलो गादी विभाग. चल पहिलवान लवकर.
हॅलो खेळाडू.